नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25बद्दल अजूनपर्यंत कोणती अपडेट आलेली नाही आहे, परंतु जे शाळा रजिस्ट्रेशन होते त्याबद्दल एक अपडेट आहे. तर बघा, शाळा रजिस्ट्रेशनची जी डेट होती, लास्ट डेट, ती 27 तारीख दिलेली होती आणि त्यानंतर डेट वाढेल असं वाटलं होतं, परंतु 27 तारखेनंतर कोणत्याही प्रकारची डेट वाढलेली नाही आहे. बघा, यामध्ये आपल्याला दिसून पडते की 27/3/2024 ही लास्ट डेट दिली होती शाळा रजिस्ट्रेशनला आणि इथे जे डेट आहे ह्या विद्यार्थी रजिस्ट्रेशनसाठी ओपन होणार होत्या, परंतु विद्यार्थ्यांसाठी अजूनपर्यंत फॉर्म सुरू झालेला नाही आहे. परंतु शाळा रजिस्ट्रेशनची डेट ही संपलेली आहे. आता शाळा रजिस्ट्रेशनची डेट जी आहे ती वाढणार नाही आहे, कारण 27 तारीख ही लास्ट डेट होती आणि 27 तारखेनंतर आपण 2 दिवस वाट बघितलेली आहे, पण अजूनपर्यंत कोणतीही साईडवर अपडेट आलेली नाही आहे शाळा रजिस्ट्रेशनसाठी. आणि विद्यार्थ्यांसाठी जे रजिस्ट्रेशन आहे हे आता कधी पण सुरू होऊ शकते, कारण आपण विद्यार्थी रजिस्ट्रेशनमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर सुद्धा यामध्ये नवीन रजिस्ट्रेशनचं ऑप्शन अजूनपर्यंत उपलब्ध करून दिलेलं नाही आहे. म्हणजे अजूनपर्यंत विद्यार्थ्यांसाठी सुद्धा रजिस्ट्रेशन सुरू झालेलं नाही आहे आणि शाळांचं रजिस्ट्रेशनसुद्धा संपलेलं आहे. तर आता जे फॉर्म आहे विद्यार्थ्यांसाठी ते येत्या 1 ते 2 दिवसामध्ये कधी पण सुरू होऊ शकते. तर त्याबद्दल जेही प्रॉपर व्हिडिओ असेल आणि जे अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व RTEबद्दल शेवटपर्यंत सर्व व्हिडिओ आणि सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे.